माढा मतदारसंघातून मोहिते पाटलांनी निवडणूक लढवली नाही तर या मतदारसंघातून कोण लढणार असा प्रश्न उपस्थित केला जातोय. यावर शेकापचे नेते जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सध्याच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशातील वातावरण चांगलंच गरम झालेलं आहे. महाराष्ट्रातील राजकीय हालचालींना वेग आलाय. सर्वच राजकीय पक्षांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. अशातच सध्या माढा लोकसभा मतदारसंघाची जोरदार चर्चा सुरू आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र जर मोहिते पाटलांनी निवडणूक लढवली नाही तर या मतदारसंघातून कोण लढणार असा प्रश्न उपस्थित केला जातोय. मात्र यावर शेकापचे नेते जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील यांनी निवडणूक लढवली नाही तर कैलासवासी गणपतराव देशमुख यांचे नातू अनिकेत देशमुख निवडणूक लढवणार आहेत. याबाबतची माहिती खुद्द शेकापचे नेते जयंत पाटील यांनी दिलेली आहे.